आपणा सर्वांना मनसे नेते माननीय श्री दिलीप बापू धोत्रे व करकंब विभाग पत्रकार संघाच्या वतीनं सर्वांना दीपावलीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. या दीपावलीत व्हिजन करकंब या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये कनकंबा नगरीच्या भविष्याचा, विकासाचा वेध घेतला जाणार आहे. व्हिजन करकंब या कार्यक्रमामध्ये मान्यवरांचा, विचारवंतांचा परिसंवाद असणार आहे. एका ऐतिहासिक नगरीचा कायापालट कसा करावा, शैक्षणिक, उद्योग, शेती, आरोग्य, कला, क्रीडा आणि पर्यटन याविषयी आपण आपले विचार, आपलं मत मांडू शकता. शिव इतिहासाची पार्श्वभूमी असणारे संजीवन समाध्यांनी पावन झालेले गाव आता शहराकडे वाटचाल करते. त्या निमित्ताने एक सार्वजनिक विचार मंथन, त्यासाठीच सारे आपण एकत्र येऊयात या स्नेह संमेलनाला व दिवाळी फराळाला. आयोजक व आपले स्नेहांकित मान्य श्री दिलीप बापू धोत्रे, मनसे नेते, करकंब विभाग पत्रकार संघ करकंब. दिनांक व वेळ बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात ते नऊ आणि स्थळ असणार आहे आपल्या करकंबचे वैभव Hotel Grand Karkamb.
नमस्कार, जय महाराष्ट्र. येत्या बुधवारी बावीस तारखेला पाडव्याच्या दिवशी करकंब पत्रकार संघ आणि Hotel Grand रेसिडेन्सी करकंब यांच्या संयुक्त विद्यमाने Hotel Grand रेसिडेन्सी येथील लॉनवर सायंकाळी सहा वाजता करकंब शहरातील उद्योजक असतील, व्यापारी असतील, व्यावसायिक असतील, प्रतिष्ठित नागरिक असतील, समाजसेवक असतील आणि इतर मान्यवर असतील, या सर्वांचं एक गेट टुगेदर करण्याचं ठरवलेलं आहे. ह्या गेट टुगेदरचा एकच उद्देश आहे, यात कुठलाही राजकीय उद्देश नाही आहेत. सगळ्यांनी राजकीय चपला बाहेर सोडूनच यायचे आहेत. ह्याच्यामध्ये आपल्या करकंबचा विकास, करकंबच्या या विकासासाठी करकंब गावातील जे उद्योजक असतील किंवा करकंबमधील जे बाहेर गेलेले नोकरीसाठी बाहेर गेलेले असतील, व्यापार उद्योगासाठी बाहेर गेलेले नागरिक असतील, या सगळ्यांनी मिळून करकंबसाठी काय करता येईल याच्यासाठी त्या ठिकाणी आपलं करकंब किंवा व्हिजन करकंब या विषयावर एक परिसंवादाचं त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर माझी सर्वांना नम्र विनंती आहे आणि त्या दिवशी फ दिवाळी फराळाचा देखील कार्यक्रम आहे. तर या दिवाळी फराळाच्या कार्यक्रमासाठी आणि व्हिजन करकंब या परिसंवादासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज आपण करकंबमध्ये करकंब व्हिजन म्हणून आपले सन्मान्य दिलीप बापू यांचं Hotel Grand आणि करकंब विभागीय पत्रकार संघाच्या वतीनं व्हिजन करकंब म्हणून दिवाळीसाठी खास संकल्पनेतून करकंबच्या विकासासाठी असेल किंवा करकंबमधील उद्योजक असतील, परदेशात असणारे विद्यार्थी असतील, विविध क्षेत्रात काम करणारे सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रात काम करणारे व्यक्ती असतील, विविध संस्था असतील, या संस्थेचे पदाधिकारी किंवा गावातील आपल्या गावासाठी काहीतरी वेगळं पण करावं, आपल्या गावातील ऐतिहासिक वारसा असेल किंवा ज्या काही गोष्टीसाठी आपलं गाव प्रसिद्ध आहे उद्योग व्यवसायात, आणखीन कसं उद्योग व्यवसाय वाढतील यासाठी मग केळी असेल, द्राक्ष असेल, डाळिंब असेल, विविध क्षेत्रात काम करणारे शेतकरी असतील, अशा उद्योजकांसाठी आणि सर्वसामान्य नागरिकांच्या काय डोक्यामध्ये संकल्पना असतील आणि त्या संकल्पना आपल्या गावच्या विकासासाठी कसे वापरता येईल त्यासाठी करकंब व्हिजन म्हणून आदरणीय बापू आणि करकंब विभागीय पत्रकार संघाच्या वतीने बुधवारी सायंकाळी सात वाजता आपण Hotel Grand या ठिकाणी दिवाळीचा फराळ आणि व्हिजन करकंब ही संकल्पना घेऊन येत आहोत. तर आपण या. धन्यवाद.
आपल्या गाव पातळीवरच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी karkamb darshan न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.